आम्ही खरं तर ज्या पद्धतीनं आमचा विश्वासघात केला, आमच्याबरोबर युती करतो करतो म्हणून ऐन वेळेला आम्हाला धोका दिला एक दिवस अगोदर फक्त, आणि ज्या पद्धतीनं आमच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम केलं, आम्ही एका दिवसामध्ये खरं तर आमची ताकद आहे असं आम्ही वारंवार त्यांना सांगत होतो की भारतीय जनता पार्टीची ताकद इथं या अहमदपूर शहरामध्ये राजूरमध्ये आहे. आणि खरी ताकद ही आज गेल्या पाच सहा दिवसापासून आम्ही ज्या मतदारसंघात फिरतोय, प्रभागामध्ये फिरतोय, तिथून आम्हाला लोकांकडून मिळत असलेला जो उत्साह आहे, जो प्रतिसाद आहे आणि लोकांना आमच्याकडूनच विकासाची अपेक्षा आहे, कारण त्यांना वीस वर्षापासून त्यांना आमदारकीची संधी दिली होती, त्यांनी ना लोकांचे कबाली मिळवून दिले. आजही परिस्थिती अशी आहे, साठेनगर असेल, भीमनगर असेल, इंदिरानगर असेल, इथली स्थिती अशी आहे की तिथं म्हणजे माणस जनावरं तरी चांगल्या ठिकाणी गोठ्यामध्ये राहू शकतात, अशी अत्यंत वाईट अवस्था त्या या अहमदपूर शहरातली आहे. घरातून पाणी, नाल्या पाणी, पाणी वरच्या घरातलं पाणी खालच्या घरातून जातं, घरातून डोकरं डुकरं आतमध्ये येतात, अत्यंत गलिच्छ आणि लाज वाटावं अशा पद्धतीची या अहमदपूर शहरातली अवस्था आहे. आमदार राहिले, मंत्री आहेत, हे त्यांच्या डोळ्याला दिसत नाही का? आपण स्वतःला विकास पुरुष म्हणून घेत असताना आपल्या ज्या ज्या शहराचा म्हणजे आपल्या तालुक्याची ही राजधानी आहे तिथली ही अवस्था आहे, मग तुम्ही स्वतःला विकास पुरुष म्हणून कशासाठी घेता? काय विकास केला? तुमच्या कार्यकर्त्यांना कामं देणे आणि ते त्यांना पैसे कमवण्यासाठी कामं करायला लावणं आणि केलेली कामं चार वर्षात म्हणजे उकडून जाणं, याला एक वर्षात उकडून जाणं, याला विकास म्हणता तुम्ही? हा विकास आहे? कार्यकर्त्यांची पोटं भरण्यासाठी तुम्ही पैसे वाटलीत, अहमदपूर शहराच्या विकासासाठी नाही. आणि म्हणून अहमदपूर शहराचा विकास झालेला नाही. पैसे भरपूर तुम्हाला सरकारनं दिले, भारतीय जनता पार्टीचं सरकार होतं, या सरकारनं पुष्कळ पैसे दिले, पण ते पैसे कुठे गेले, कोणाच्या खिशात गेले आणि कोणी कमावले ते पैसे? आता ह्या सगळ्या गोष्टी आम्ही योग्य वेळेला आणखी बोलूच, पण आज आम्हाला ह्या सगळ्या त्यांच्यावरती लोकांची अत्यंत नाराजी आहे. ज्या समाजाकडून मतं घ्यायची त्या समाजाला ऐन वेळेला वा-, वाऱ्यावर सोडून द्यायचं. खरं तर मुस्लिम समाज मोठ्या प्रमाणात या इथं असताना सुद्धा मुस्लिमांची मतं घेऊन तुम्ही गेली वीस वर्ष इथं आमदार व्हायला लागलात, पण त्या वेळ संपली, काळ संपली की त्यांना फेकून देण्याचं काम तुम्ही करतात. तोही समाज आज आमच्याबरोबर, मुसलमान समाज आमच्याबरोबर आहे. आम्ही चार मुसल मुस्लिम नगरसेवकांना आम्ही उमेदवारी दिलेली आहे. आम्ही जात पात धर्म आमच्याबद्दलच्या तुम्ही गोष्टी सांगता, आम्हाला असं वाटत असेल तर आम्ही या मुस्लिम बांधवांना आम्ही उमेदवारी दिल्या नसताना त्यांना बरोबर घेऊन आम्ही चाललो नसतो. आम्हाला विकास सगळ्या समाजाचा, सगळ्या जातीच्या, सगळ्या धर्माच्या लोकांचा करायचा आहे आणि हे इथल्या लोकांना माहीत आहे. म्हणून आज भारतीय जनता पार्टीच्या मागं लोक विश्वासानं, लोक आशेनं आमच्याकडे पाहतायत आणि आम्हाला प्रचंड अशा पद्धतीचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय.
भारतीय जनता पार्टीचा वचननामा आणि विकास कामाला कुठल्या प्रमुख अ, विकास कामांना प्राधान्य देण्यात आले?
आम्ही आमचा काल वचननामा जाहीर केलेला आहे. त्याच्यात मुख्यतः आम्ही ह्या शहराचा चेहरा बोरा बदलणं, शहराचा जो ज्याला आपण विकास प्लॅन असतो म्हणतो, डीपी ज्याला म्हणतो डेव्हलपमेंट प्लॅन, तो कंप्लीट आम्ही बदलून एक सुटसुटीत सुंदर स्वच्छ असं शहर, हरित शहर ज्याला म्हणतो, असं हरित शहर करण्याचा आमचा तो जाहीरनामा आहे. आणि इथल्या जनतेच्या सर्व छोट्या छोट्या गोष्टी आहेत, तिथं समजू सार्वजनिक शौचालय नाही आहे, मुताऱ्या नाही आहेत, गार्डन नाही आहेत, विरंगुळे नाही आहेत आपल्या ज्येष्ठ नागरिकांसाठी, इथं बाजार नाहीत, वेगवेगळ्या आपल्या मंड्या नाहीत, भाजी मंडई नाही आहे, मटणाचे मार्केट नाही आहे. या सगळ्या गोष्टींच्या सुविधा आम्ही त्या वचननाम्यामध्ये उल्लेख केलेला आहे. त्या करून एक आनंदी एक सुंदर शहर करण्याचं आमचं स्वप्न आहे, नव्हे आमचं हा वचन आहे.
लाईट बिल भरण्यासाठी नगरपालिकेला पाईपलाईन विकण्याची वेळ आली, अशी चर्चा जनतेमध्येच आहे. या बाबतीत आपलं काय मत?
नाही, नाही, खरंच तर अत्यंत वाईट परिस्थिती आहे. आदरणीय भाऊ आमदार असताना अत्यंत मेहनतीनं परिश्रम करून या अहमदपूरकरांना रोज पाणी मिळावं याच्यासाठी खूप मोठी योजना आम्ही लिंबोटी धरणातून इथं अहमदपूर शहरासाठी केली. पण दुर्दैवानं इथल्या नगर परिषदेला, इथल्या या लोकांना ती चालवता आली नाही. पण महिना महिना पंधरा पंधरा दिवस पाणी आपल्याला या शहराला मिळत नाही. ही अत्यंत दुर्दैवी आणि वाईट गोष्ट आहे. पाणी भरपूर आहे, म्हणजे पाण्याची कमतरता नाही आहे, पण ते पाणी इथं आणून लोकांपर्यंत पोहोचवण्याचे जे काही काम असतं ते नगरपालिकेने करायला पाहिजे. ते वीज बिल भरू शकत नाही म्हणून अनेक दिवस इथं पाणी पुरवठा बंद असतो. ही लाजीरवाणी आणि शर्मेची गोष्ट आहे.
पाईपलाईन विकण्यात आली त्याची थोडक्यात.
पाणी त्याची पाईपलाईन विकण्यात आली, ही ही अत्यंत शर्मेची आणि लाजीरवाणी गोष्ट आहे. जर खऱ्या अर्थानं तुम्ही या तालुक्याचे आमदार लोकप्रतिनिधी म्हणून घेता तर तुम्हाला सांगतो ह्या सगळ्या गोष्टी मला सांगतो तुमच्या डोळ्याला दिसत नाहीत का? दिसायला पाहिजे तुम्हाला या सगळ्या गोष्टी. आणि म्हणून
आज जवळपास तुम्ही नगर परिषद निवडणुकीमध्ये एकोणीस उमेदवार तुम्ही उभे केले आणि एक नगराध्यक्ष.
हा.
अं, काय आत्मविश्वास आहे, किती जागा तुमच्या निवडून?
नगराध्यक्ष आमचा होईल हे तुम्हाला मी म्हणजे म्हणजे एक आहे काय हजार टक्के तुम्हाला सांगतो. आज लोकांचा जो मिळत असलेला प्रतिसाद आहे, लोकांचा प्रतिसाद इतका प्रचंड प्रमाणात आहे आणि लोकांनी ह्यांना सगळ्यांना ओळखून चुकलेले आहेत. एक तरुण, एक धाडसी, अत्यंत एक प्रखर प्रखर अशा विचारांचा आणि सर्वसामान्य कुटुंबातला आणि सर्वसामान्यांच्या सुखदुःखामध्ये धावून जाणारा असा रस्त्यावरचा नगर नगराध्यक्षपदाचा उमेदवार आहे आमचा स्वप्नील होते. तसेच आमचे अत्यंत सामान्य कुटुंबातले पण अत्यंत हुशार, शिकले सवरलेले, विद्या विभूषित, आमच्याकडे एम ई इंजिनियर असलेले लोक आहेत, वकील, चार वकील आहेत आमच्याकडं. म्हणजे असे सुशिक्षित आणि चांगल्या लोकांना आम्ही उमेदवारी दिले आहेत. सामान्य कुटुंबातल्या लोकांना आम्ही उमेदवारी दिले आहेत, कारण ज्याला सर्वसामान्य कुटुंबाचे दुःख ते जाणू शकतात आणि सर्वसामान्य माणूस त्यांचा हात धरून त्यांना काम सांगू शकतो, असे सर्वसामान्य लोक आम्ही दिलेले आहेत. तेव्हा आम्हाला विश्वास आहे आणि लोकांचा सुद्धा आम्हाला निश्चितपणे लोक आम्हाला आशीर्वाद देतील असाही आम्हाला विश्वास आहे. आमचीच सत्ता येईल आणि या अहमदपूर नगर परिषदेवरती भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकेल.